नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता Saavee शुद्धीवर येताच Saavee ला Madhu चा चेहरा आठवेल का आणि Madhu चं सत्य सर्वांसमोर येईल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की Madhu ने आपली कारस्थानं सर्वांपासून लपवून ठेवण्यासाठी Saavee चा बळी दिलेला असतो. आता Sindhu आणि Madhu च्या भांडणामध्ये Saavee चा बिचारीचा या सगळ्यामध्ये काही दोष नसताना तिला हे सगळं काही सहन करावं लागत असतं. आत्तापर्यंत या सगळ्यातून आपल्या मुलीला वाचवण्यासाठी Sindhu ने खूप प्रयत्नही केलेले असतात, परंतु आत्तापर्यंत Sindhu च्या प्रयत्नांना यशही मिळालेलं नसतं. परंतु आता Sindhu ही एकटी नसती, तर राघव आणि Sindhu ही दोघंही मिळून Madhu च्या विरोधात लढाई लढत असतात. आता रत्नपारखींच्या घरी गणपती बाप्पांचं विसर्जन असतं, तर आता सर्वजण गणपती बाप्पांच्या विसर्जनामध्ये बिझी असतील, सर्वजण त्या कामामध्ये असतील आणि म्हणूनच Sindhu ही Saavee ला भेटण्यासाठी जात असते. परंतु त्या संधीचा फायदा घेत Madhu ही Saavee च्या रूममध्ये आलेली असते. आता Madhu चं बोलणं Sindhu ने ऐकलेलं असतं. Madhu ही Saavee ला म्हणत असते, Saavee, या घरातील प्रत्येकाला वाटत आहे की तू लवकरात लवकर शुद्धीवर यावी, हसत खेळत राहावीस, परंतु नाही Saavee, असं मी होऊ देणार नाही. अगं तू शुद्धीवर येणं हे माझ्यासाठी खूप डेंजर आहे आणि म्हणूनच मी कधीही तुला शुद्धीवर येऊ देणार नाही. या घरातील कोणाच्याही प्रयत्नांना मी यश येऊ देणार नाही. Saavee, अगं तू शुद्धीवर येणं हे माझ्यासाठी किती धोक्याचं आहे हे मला चांगलंच माहीत आहे, कारण ज्या दिवशी तू शुद्धीवर येशील त्यावेळी माझा खरा चेहरा सर्वांसमोर येऊ शकतो आणि म्हणूनच मी कधीही तुला शुद्धीवर येऊ देणार नाही. अगं तू अशी निपचीप पडून राहा, खरंच खूप छान दिसतेस, असं म्हणत आता Madhu ही Saavee ची असणारी औषधं तिथे असलेल्या डस्टबिनमध्ये टाकते. आता हे टाकत असताना Sindhu ने पाहिलेलं असतं. आता Madhu एवढ्या खालच्या पातळीला जाऊ शकते हे पाहून मात्र Sindhu ला खूप वाईट वाटतं. Sindhu मनाशीच म्हणते, Madhutai, आत्तापर्यंत मी तुम्हाला ओळखलं होतं, परंतु तुमची ही खरी ओळख माझ्या कधी लक्षातच आली नाही. अहो तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला जाऊ शकता याचा मी कधी विचारही केला नव्हता. अहो निरागस मुलांच्या जीवाशी खेळताना तुम्हाला काहीच कसं नाही वाटत, परंतु नाही, मी तुम्हाला सोडणार नाही. तर राजश्रीताईंनी Saavee साठी बनविलेले मोदकही Madhu संपवते आणि Saavee ला मात्र काहीच देत नाही. हे सगळं काही Sindhu ने पाहिलेलं असतं. आता Madhu चं ते रूप पाहून Sindhu ला मात्र खूप राग येत असतो. आता Madhu तिथून निघून जाते, परंतु इकडे Saavee ला खूप त्रास होत असतो. आता Sindhu ही Saavee ला सावरते आणि तिला शांत करते, तिची असणारी औषधं तिला देते आणि तिला जेवूही घालते, परंतु मात्र Madhu ला यातलं काहीच माहीत नसतं. तर दुसरीकडे गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर घरामध्ये चालत असतानाच Madhu आणि Sindhu या दोघांचीही एकमेकांना टक्कर लागते. आता मात्र Sindhu ही Madhu ला विचारते, काय झालं सुंदरी, तुला बघून चालता येत नाही का? तर आता Madhu ही Sindhu ला म्हणते, कसं आहे ना Sindhu, अगं तुला काय वाटलं की तू जिंकशील, परंतु नाही, आता तसं कधीही होऊ शकत नाही, तू जिंकूच शकत नाही आणि खरं तर मी तुला जिंकू देणार नाही. तुला जे वाटायचं की ही फॅमिली तुझी आहे, ही माणसं तुझी आहेत, पण आज सर्वजण तुझ्या विरोधात आहेत.
तर Sindhu म्हणू लागते, सत्याचा शोध घेण्यासाठी, सत्य समोर येण्यासाठी आपल्या माणसांच्या विरोधात जाण्याची वेळ आली तरी मला काही फरक पडत नाही, परंतु तुमचं झालं का बोलून? असं म्हणत आता Sindhu तिथून निघून जात असते. परंतु सिंधूच्या नकळतच Madhu ही सिंधूच्या तोंडाला रुमाल लावते आणि तिला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न करत असते. आता Sindhu ही स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते, परंतु मधूच्या पुढे सिंधूचं काही चालत नाही. आता मधूने सिंधूला बेशुद्ध केलेलं असतं आणि आता तिला दुसऱ्या ठिकाणी ती घेऊन आलेली असते. आता ज्यावेळी Sindhu शुद्धीवर येते त्यावेळी Sindhu ही स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते, परंतु सिंधूला काही स्वतःला सोडवता येत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, राघव सिंधूची वाट पाहत असतो, परंतु अजूनपर्यंत Sindhu का आली नाही हे राघवला काहीच कळत नसतं. आता राघवच्या लक्षात येतं की यामागे नक्कीच काहीतरी मधूचं कारस्थान असू शकतं, कारण Sindhu न सांगता मला कुठेही जाऊ शकत नाही, परंतु आता माझी Sindhu कुठे असणार आहे? राघव खूप अस्वस्थ होतो. त्याला सिंधूची खूप काळजी वाटत असते. त्याच्या मनामध्ये भीती असते की पुन्हा एकदा मधूने माझ्या सिंधूला काही केलं तर नसेल ना? आता राघवच्या मनामध्ये भीती निर्माण होते. काय करावं काहीच कळत नसतं. आता राघव घरातील सर्वांनाच विचारतो की कृष्णा कुठे आहे, परंतु घरामध्ये कुठेही कृष्णा दिसत नाही आणि म्हणूनच सर्वांना तर आनंद झालेला असतो. आता रुक्मिणी काकू राघवला म्हणतात, कदाचित ती कृष्णा इथून पळून गेली असावी, कारण आज जे काही घडलं तू तर तिला मारलं होतंस, त्यामुळे ती जर पळून गेली असेल तर. तर राजश्री काकू मात्र घाबरत असतात. राजश्री काकू म्हणतात, राघव ती पोलीस स्टेशनला तर गेली नसेल ना? राघव ती तुझ्याविरुद्ध काही पाऊल तर उचलणार नाही ना? राघव म्हणतो, नाही आई, ती असं काही करू शकत नाही, परंतु ती आता कुठे गेली मला काहीच कळत नाही. तर आता Madhu विचारू लागते, राघव अरे तू का एवढा घाबरत आहेस? ती जर घर सोडून गेली असेल तर आपल्यासाठी चांगलंच आहे ना? तर आता राघव खोटं कारण देत म्हणतो, कसं आहे ना Madhu, ती घराबाहेर गेली तर आपल्यासाठी चांगलंच आहे, परंतु काही झालं तरी आता तिने माझ्याशी लग्न केलं आहे, मग ती कुठे गेली आहे यासाठी मला जबाबदार धरलं जाईल. तिने जर स्वतःच्या जीवाचं जर बरं वाईट काही केलं तर त्यासाठी सर्वस्वी जबाबदार मी असेल आणि मग मात्र मला या सगळ्याला सामोरं जावं लागणार आहे आणि म्हणूनच तर मला तिचा शोध घ्यायचा आहे. मला तिची काळजी वगैरे वाटते असं काहीच नाही, हे सगळं काही मला करावं लागत आहे कारण माझी जबाबदारी आहे. तर Madhu म्हणते, हो राघव तरीसुद्धा. तर आता मधूच्या बोलण्यामध्ये राघवला जाणवत असतं की कदाचित यामागे Madhu असू शकते. राघव मनाशीच म्हणतो की Madhu एवढी बिनधास्तपणे बोलत आहे याचा अर्थ यामध्ये मधूचा तर हात नसेल ना? तर दुसरीकडे Sindhu ही मनाशीच म्हणते, राघव प्लीज लवकर या आणि मला इथून सोडवा, मला मधूने इथे बांधून ठेवलं आहे. राघव मला माझ्या मुलांची काळजी वाटत आहे, माझी Saavee आजारी आहे, तिला जर काही झालं तर? आताच ती एवढी आजारी होती, मी कसंबसं तिला बरं करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आता तर मी इथे आहे. राघव काही झालं तरी मला इथून सोडवणं ही तुमची जबाबदारी आहे. राघव, राघव प्लीज लवकर या आणि मला इथून सोडवा. तर दुसरीकडे राघव हा सिंधूचा शोध घेत असतो. राघवने सिंधूचा शोध घ्यायला सुरुवात केलेली असते, परंतु Sindhu मात्र राघवला कुठेही सापडत नसते. आता राघवला खूप वाईट वाटत असतं की नक्की Sindhu कुठे असेल.
राघव मनाशीच म्हणतो, Sindhu आत्तापर्यंत तू खूप त्रास सहन केलायस. मी तुला वचन दिलं होतं की यापुढे मी तुला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही, परंतु आज फक्त माझ्यामुळे तुला हे सगळं काही सहन करावं लागत आहे. मी जर तिथे असतो तर तुला असं काही झालं नसतं, परंतु आता नक्की Madhu ने तुझ्या बाबतीत काय केलं आहे मला काहीच माहीत नाही. तू कुठे आहेस आणि मी कसं शोधू मला काहीच कळत नाही आहे Sindhu. राघवला सिंधूची खूप काळजी वाटत असते, तर दुसरीकडे सिंधूही खूप रडत असते. ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते, परंतु Madhu च्या माणसांनी सिंधूला असं बांधून ठेवलेलं असतं की सिंधूला स्वतःलाही सोडवणं मुश्किल झालेलं असतं. तर दुसरीकडे रत्नपारखींच्या घरी अजूनही कृष्णा घरी आली नाही म्हणून सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. रुक्मिणी काकू म्हणतात, मी म्हणाले होते ना की ही नक्कीच घर सोडून गेली असावी, कारण जरी तिने लग्न केलं तरीसुद्धा आता जे काही घडत आहे ते काही तिला सहन होऊ शकत नाही, कारण आपण तिची पळता भुई थोडी करून सोडली आहे, त्यामुळे ती या घरात राहणं शक्यच नाही असं म्हणत आता रुक्मिणी काकू खूप खुश होतात. तर ऋतुजा म्हणू लागते, आता जर घर सोडून गेली आहे तर कायमची घर सोडून जाऊ देत, परत या घरामध्ये यायला नको असं म्हणत सर्वजण आनंद व्यक्त करत असतात. तर Madhu मनाशीच म्हणते की ती घर सोडून नाही तर मी तिला या घराच्या बाहेर काढलं आहे आणि यापुढे ती या घरात कधीही येणार नाही, ही पूर्णपणे जबाबदारी माझी असेल आणि यापुढे राघव फक्त माझाच असेल असं म्हणत आता Madhu ही मनातून खूप खुश असते. तर दुसरीकडे सावीजवळ सर्वांचा दुर्लक्ष झालेला असतो. आता सावीला खूप त्रास होत असतो, तिला आपल्या आईची आठवण येत असते. Saavee आता हळूहळू शुद्धीवर येत असते आणि ती आता सिंधूला आवाज देऊ लागते, आई आई अशी ती हाक मारत असते. परंतु त्याचवेळी आता राजश्री काकू सावीला गोळ्या देण्यासाठी येतात. त्यावेळी पाहतात तर सावीची हालचाल चालू होते. आता सावीची हालचाल चालू होताच राजश्री काकू सर्वांना आतमध्ये बोलावून घेतात. तर आता सावीची होणारी हालचाल आणि Saavee शुद्धीवर येत आहे हे समजताच घरातील सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. परंतु Madhu च्या चेहऱ्यावर तर 12च वाजलेले असतात, कारण Saavee शुद्धीवर येणं हे Madhu साठी कधीही धोक्याचंच असू शकतं हे Madhu ला चांगलंच माहीत असतं. आता Madhu मनाशीच म्हणते, बाप रे, एवढे प्रयत्नही करून ही मुलगी चिवटच निघाली, अगदी सिंधूसारखीच. आज एवढे प्रयत्न केले तरीसुद्धा ही शुद्धीवर आली आहे आणि आता जर हिने मला ओळखलं तर, असं म्हणत आता Madhu ही चेहरा लपवण्याचा प्रयत्न करते. परंतु ज्यावेळी Saavee सर्वांना पाहते, आता घरातील सर्वांना असं एकत्र पाहून सावीलाही खूप आनंद झालेला असतो. परंतु ज्यावेळी Saavee Madhu ला पाहते त्यावेळी मात्र Saavee खूप घाबरून गेलेली असते. सावीची अस्वस्थता सर्वांना जाणवत असते. आता राजश्री काकू सावीला विचारतात, Saavee बाळा काय झालंय, तू का घाबरत आहेस, तुला कशाचा त्रास होत आहे का Saavee? परंतु स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, आम्ही सर्वजण आहोत तुझ्यासोबत. तर आता Madhu ला वाटत असतं की सावीने आपल्याला ओळखलं असावं, कारण सावीची नजर ही फक्त Madhu ला पाहत असते.
आता Madhu ही नाटक करत सावीला म्हणते, Saavee बाळा, अगं तू काळजी करू नकोस, तुला लवकरात लवकर बरं वाटणार आहे. तर आता Saavee म्हणते, नाही, हे सगळं काही तुम्ही, असं म्हणत Saavee ही हळू आवाजातच बोलत असते आणि ती मधूवर आरोप करू लागते, परंतु घरातील कोणाला काहीही कळत नाही. तर आता रुक्मिणी काकू म्हणतात, आता Saavee नक्की काय बोलत आहे काहीच कळत नाही, तिला नक्की कोणी किडनॅप केलं होतं, ती कुठे होती, हे सगळं काही Saavee सांगण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु सावीला ते बोलताही येत नाही. आता सर्वांनाच विचार पडतो की हे सत्य कसं समजणार. आता सावीला तर शुद्ध आली आहे, परंतु सावीला नक्की कशाचा त्रास होत आहे काहीच कळत नाही. आता Saavee ही मधूकडे बोट दाखवत असते. आता राजश्री काकू विचारतात, काय झालंय Saavee, अगं ती तर Rani आहे, तू का घाबरतीयस तिला? तर आता Saavee म्हणते की नाही, मला त्यांची भीती वाटत आहे. आता Rani खूप घाबरून गेलेली असते, तिला खूप घाम फुटतो. तर आता राजश्री काकू म्हणतात, बाळा तू घाबरू नकोस, अगं आत्तापर्यंत तिनेच तर तुझी काळजी घेतली आहे, तुला काय हवं काय नको, तुझं औषध पाणी हे सगळं काही मधूनेच पाहिलं आहे, अगं अगदी मनापासून मधूने तुझी काळजी घेतली आहे, त्यामुळे नको ना घाबरूस Saavee, अगं तू का घाबरतेस? मात्र Saavee खूप घाबरून गेलेली असते. सावीच्या डोळ्यासमोर तो प्रसंग येतो की ज्या दिवशी मधूने सावीला किडनॅप केलेलं असतं, हे सगळं काही सावीला आठवतं. आता सावीला खूप भीती वाटत असते. राजश्री काकू सावीला सावरत असतात. आता सर्वजण सावीला सावरतात आणि सावीला म्हणतात, Saavee तू घाबरू नकोस, आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत. तर आता Saavee ही मधूकडेच पाहत असते. सावीला मधूकडे पाहून सगळं काही आठवत असतं, परंतु तिला काय बोलावं काहीच कळत नसतं. तर त्यानंतर सावीची नजर ही आता सिंधूला शोधत असते. आता Saavee ही सर्वांना विचारते की माझी आई कुठे आहे? आता मात्र सर्वजण शांतच होतात, कारण सर्वांच्याच मनामध्ये एक गैरसमज निर्माण झालेला असतो, तो म्हणजे Sindhu आता या जगात नाही. परंतु सावीला काय उत्तर द्यावं हे कोणाला काहीच कळत नसतं. आता Saavee पुन्हा पुन्हा सर्वांना विचारत असते की माझी आई कुठे आहे, मला माझ्या आईला भेटायचं आहे. आता सावीला काहीतरी कारण तर सांगावंच लागणार आणि म्हणूनच राजश्री काकू सावीला म्हणतात, अगं तुझी आई हॉस्पिटलला गेली आहे, एक इमर्जन्सी आल्यामुळे तिला जावं लागलं आहे, परंतु तू काळजी करू नकोस, आई लवकरात लवकर येईल. आता Saavee काहीच बोलत नसते. तर आता सावीला मात्र काय करावं काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं Madhu मात्र घाबरून गेलेली असते. Madhu मनाशीच म्हणते की आता मला इथून तर पळ काढावाच लागणार, कारण आता तर Saavee ही शुद्धीवर आली आहे. त्यामुळे Madhu खूप घाबरून गेलेली असते. तिला राघवचं बोलणं आठवतं. राघव म्हणालेला असतो की ज्या दिवशी मला कळेल की नक्की माझ्या सिंधूचा गुन्हेगार कोण आहे, माझ्या सावीची ही अवस्था नक्की कोणी केली आहे, हे ज्या दिवशी माझ्या समोर येईल त्या दिवशी त्या गुन्हेगाराला मी सोडणार नाही. मग ती व्यक्ती कोणीही असो, मी तिला सोडणार नाही. तिला जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन. आता हे सर्व शब्द आठवताच मधूला घाम फुटतो, कारण मधूला चांगलंच माहीत असतं की राघव हा पोलीस ऑफिसर आहे आणि ज्यावेळी सत्य समोर येईल त्या दिवशी मात्र राघव आपल्याला कायमस्वरूपी तुरुंगात सडवेल याची तिला पूर्ण खात्री असते आणि म्हणूनच ती घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं राघव हा सिंधूच्या शोधामध्ये बाहेर पडलेला असतो. राघव विचार करतो की सिंधूला नक्की कुठे शोधावं, ही Madhu नक्की सिंधूला कुठे ठेवू शकते याचा विचार राघव करू लागतो.
आता राघवला सिंधूचं बोलणं आठवतं, कारण एके दिवशी सिंधूने राघवला नक्की सावीला मधूने कुठे किडनॅप करून ठेवलं होतं हे ठिकाण सांगितलेलं असतं. आता राघव मनाशी विचार करत म्हणतो की कदाचित मधूने ज्या ठिकाणी सावीला किडनॅप करून ठेवलं होतं त्याच ठिकाणी तर सिंधूला ठेवलं नसेल ना, असा विचार राघवच्या मनात येतो आणि म्हणूनच राघव त्या ठिकाणी शोधण्यासाठी जातो. आता ज्यावेळी राघव तिथे पोहोचतो त्यावेळी मात्र राघवला ते पाहून धक्काच बसतो, कारण राघवचा अंदाज अगदी बरोबर ठरलेला असतो. त्याच ठिकाणी मधूने सिंधूला किडनॅप करून ठेवलेलं असतं. आता ज्यावेळी Sindhu ही राघवला पाहते त्यावेळी मात्र सिंधूला खूप आनंद झालेला असतो. Sindhu ही राघवला म्हणते, राघव मला प्लीज लवकरात लवकर सोडा, त्या मधूने मला इथे बांधून ठेवलं आहे, मला माझ्या मुलांची काळजी वाटत आहे, माझी Saavee कशी आहे? राघव म्हणतो, Sindhu तू काळजी करू नकोस, Saavee अगदी ठीक आहे. तर आता Sindhu ही राघवला म्हणते, नाही राघव, आतापर्यंत खूप आपण सहन केलं, परंतु आता सहन करायचं नाही. आता पुरावा असो किंवा नसो, परंतु आता मी शांत बसणार नाही. काही झालं तरी सर्वांसमोर, घरच्यांसमोर मी आता मधूच्या पापांचा पाडा वाचून दाखवणारच आहे. मग घरच्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला किंवा नाही ठेवला तरी मला काही फरक पडत नाही, परंतु मधूचा खरा चेहरा मी आता सर्वांसमोर आणणारच आहे. तर राघव सिंधूला साथ देत म्हणतो की हो Sindhu, आता आपण नाही सहन करू शकत, आता तर तिला शिक्षा व्हायलाच हवी, मी तुझ्यासोबत आहे Sindhu, तू काळजी करू नकोस. आता राघवच्या साथीने Sindhu ही मधूच्या सगळं काही कपटी कारस्थान घरच्यांसमोर दाखवून देण्यासाठी घरी यायला निघालेले असतात. तर इकडे राघव आणि Sindhu घरी यायला निघालेले असतात, तर दुसरीकडे मात्र Saavee हट्टालाच पेटलेली असते की काही झालं तरी मला माझ्या आईला भेटायचं आहे. तर Madhu म्हणते, Saavee बाळा, अगं तू शांत हो, तू तर आताच बरी झाली आहेस ना, तुला तर आताच बरं वाटत आहे ना, त्यामुळे तू काहीच बोलू नकोस. आता Saavee ही मधूचं सत्य सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्याचवेळी Madhu ही सावीशी बोलण्याचा प्रयत्न करते आणि तिला बोलण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करत असते. Saavee काही बोलायला जाणार तर Madhu ही मध्ये मध्ये बोलते आणि सावीला म्हणते, Saavee बाळा, अगं तू जास्त बोलू नकोस, आताच तुला बरं वाटत आहे ना, मग जोपर्यंत तुला नीट बरं वाटत नाही तोपर्यंत तू काही सांगू नकोस, तुझ्या भावना आमच्यापर्यंत पोहोचत आहेत, असं म्हणत आता Madhu ही नाटक करू लागते. तर Saavee ही म्हणू लागते की नाही, मला माझ्या आईला भेटायचं आहे, काही झालं तरी माझ्या आईला भेटायचं आहे. आता मात्र कोणाजवळ काहीच पर्याय नसतो, कोणाला काय करावं काहीच कळत नसतं. आता त्याचवेळी Sindhu आणि राघव घरी आलेले असतात. आता सिंधूला घरी आलेलं पाहून मधूच्या पायाखालची जमीनच सरकते. तर दुसरीकडे Saavee ही सिंधूला आवाज देत असते, तर Sindhu ही धावतच सावीकडे जाते, सावीला सावरते आणि सावीला म्हणते, Saavee बाळा तू काळजी करू नकोस, तुझी आई परत आली आहे, तुला काहीही होऊ देणार नाही. रुक्मिणी काकू आणि राजश्रीताई सिंधूला बाजूला करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात, कृष्णा तू बाजूला हो, आमच्या सावीच्या आसपासही यायचं नाही, असं म्हणत आता सिंधूला बाजूला करण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळी Sindhu म्हणू लागते की माझ्या मुलीपासून मला कोणीही वेगळं करू शकत नाही. आता मात्र घरातील सर्वांनाच धक्का बसतो. राजश्रीताई सिंधूलाच म्हणतात की तू कृष्णा आहेस आणि माझ्या सिंधूची जागा घेण्याचा प्रयत्न करू नकोस.
तर आता Saavee म्हणू लागते, नाही, ती माझी आई आहे. आता सावीने आपल्या आईला अगदी बरोबर ओळखलेलं असतं. Sindhu ही मायेच्या स्पर्शाने सावीला जवळ घेते. तर Saavee ही सर्वांसमोर म्हणते की ही माझी आई आहे. तर Sindhu ही सर्वांसमोर ओळख करून देत म्हणते की हो, मीच Sindhu आहे, मीच आहे Sindhu राघव रत्नपारखी, मीच आहे सावीची आई. आता मात्र सर्वांना काय बोलावं काहीच कळत नाही. तर त्यानंतर Sindhu ही सावीला शांत करते. तर Saavee खूप घाबरून गेलेली असते. आता Saavee ही Madhuकडे बोट दाखवत Sindhula म्हणू लागते, आई हिनेच मला किडनॅप केलं होतं, हिनेच मला त्रास देण्याचा प्रयत्न केला, आई हिनेच तर तुझ्यापासून मला वेगळं केलं होतं, हिला सोडू नकोस. रुक्मिणी काकू म्हणतात, Saavee अगं तू काय बोलत आहेस, अगं ती Rani आहे, तिने तुझी काळजी घेतली आहे, तिने असं काहीच केलं नाहीये, तू उगाच तिला दोष ठरवू नकोस. तर आता Sindhu म्हणते की हो, यामध्ये कोण दोषी आहे आणि कोण निर्दोष आहे हे सर्वांसमोर येणारच आहे. असं म्हणत आता ती Madhuच्या कानाखाली मारते आणि म्हणू लागते, मधुताई आतापर्यंत खूप सहन केलं, परंतु आता तुमच्या पापाचा घडा भरला आहे. आता तुमची जी काही पापं आहेत ती मी सर्वांसमोर सांगणार आहे आणि मग मात्र तुम्हाला ते कबूल करावी लागणारच आहेत. आणि आता तर माझी Saavee शुद्धीवर आली आहे, त्यामुळे सत्य सर्वांसमोर येणारच. आता राघवही म्हणतो की हो Madhu, आता तुला कोणीही वाचवू शकत नाही. चांगली मैत्रीण म्हणता म्हणता तूच माझ्या संसाराला सुरुंग लावलास. परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेव, Sindhu आणि राघवला कधीही कोणीही वेगळं करू शकत नाही. Sindhu आणि राघव एक आहेत आणि कायम एकच राहणार. त्यांच्या प्रेमात कोणीही येऊ शकत नाही आणि त्यांच्या प्रेमाच्या मध्ये येणाऱ्या व्यक्तीला राघव आणि Sindhu कधीही सोडणार नाहीत. तर Sindhu म्हणू लागते, मधुताई तुम्ही आतापर्यंत जे काही केलं आहे, जे काही माझ्या मुलांना त्रास देण्याचे प्रयत्न केले आहेत, माझ्या अंकुरला, माझ्या सावीला तुमच्यामुळे जो काही त्रास झाला आहे त्या प्रत्येक त्रासाचा मी बदला घेणार आहे, त्या प्रत्येक त्रासाची मी तुम्हाला शिक्षा देणार आहे. आता मात्र घरातील सर्वांनाच धक्का बसतो, कारण आता Sindhuने अंकुरचाही उल्लेख केलेला असतो. आता राघव आणि Sindhu मिळून Madhuचा खरा चेहरा सर्वांसमोर कशा प्रकारे आणतील? आता घरातील सर्वजण Sindhuच्या बोलण्यावर आणि सावीच्या बोलण्यावर विश्वास ठेवतील का? आणि Madhuचा खरा चेहरा सर्वांसमोर येईल का? Sindhu आपल्या दोन्ही मुलांना न्याय कशा प्रकारे देईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.